चंद्राची सावली. त्याच्या खुणेची वाट न पाहता हवालदार दोरावरून खाली आला. दगडावरचे त्याचे बुटांचे आवाज सोडले तर आसपास संपूर्ण शांतता होती. त्या विलक्षण स्तब्धतेनं त्या दृश्यात आणखीनच भयानकपणा येत होता. मनावर आणखीन दबाव पडत होता. खडकाला पाठ लावून दोघं उभे राहिले आणि त्यांनी नजरा समोर टाकल्या. गुहेचं दार त्यांच्या डाव्या हाताला दहा बारा फुटांवर असेल. गुहेसमोरची एवढीच जागा रिकामी होती. मग रांगेनं एकामागून एक असे ते सापळे उभे होते. पुढच्याच रांगेत काही काही सहज ओळखता येण्यासारखे गायींचे, म्हशींचे, हरणांचे असे होते, पण त्यांच्यावर नजर ठरत नव्हती. आणि आणि हो, त्यांच्यात काही माणसांचे, मुलांचे पण होते. त्यांच्या अंगावर पूर्वी काही कपडे असतील, पण आता पावसानं भिजून, उन्हानं विटून, वाऱ्यानं फाटून त्यांची लखतरं झाली होती. मधल्याच एखाद्या वाऱ्याच्या झुळकीसरशी ती हालत होती, एवढीच काय ती हालचाल. बाकी सारे बिनडोळ्यांची तोंड गुहेकडे करून निश्चल उभे होते. वेळ पळत होता, थांबायला सवड नव्हती. मनाचा हिय्या करून गोसावीनं पुढचं पाऊल टाकलं. कमरेचा मोठा चाकू काढला, पातं उघडून हातात घेतला. पाठीच्या पिशवीतला मोठा टॉर्च काढून त्यानं दुसऱ्या हातात घेतला आणि गुहेकडे पाऊल टाकलं. गुहेचं दार सात आठ फूट रुंद व खूप उंच होतं. दारापाशी उभं राहून दोघांनी टॉर्चचा प्रखर प्रकाश आत टाकला. जो प्रकार बाहेर होता त्याचीच पुनरावृत्ती आतही होती. आत बोळासारखी सरळ वाट दिसत होती व दोन्ही बाजूंच्या खडकांच्या भिंतींना टेकून त्यांच्या आधारानं सांगाड्यांच्या दोन ओळी उभ्या होत्या. गोसावी मनात म्हणाला, या हत्येला काही मर्यादा आहे का नाही? त्या सर्व उभ्या आकृतींच्या माना आत वळल्या होत्या. डोळे नसलेले चेहरे तिकडे पाहत होते आणि त्या रांगेमधून या दोघांना आत जायचं होतं. हवालदार, हवालदार, तू इथेच थांब, मी आत जाऊन येतो. हवालदारनं शांतपणे मान हलवली. नाही साहेब, एकट्यानं नाही, चला दोघं जण जाऊ. निरुपाय होऊन गोसावी आत निघाला. शक्यतोवर त्यानं नजर अगदी समोर ठेवली होती, पण डोळ्यांच्या कडातून त्यांना दोन्हीकडे रांगेत उभे असलेले भयंकर आकार दिसत होते. पावलं अगदी कितीही जपून टाकली तरी त्यांच्या आघातानं खालची जमीन हादरत होती व दोन्ही बाजूंना उभ्या असलेल्यांच्या माना, हात किंवा पाय थोडे थोडे हालत होते. पण ते दोघं मन घट्ट करून सरळ आत समोर गेले. आत उजवीकडे एक लहानसं वळण होतं व तिकडून प्रकाश येत होता. वळण घेताच त्याचं कारण त्यांच्या ध्यानात आलं. वरती एक भगदाड होतं व त्यातून दुपारच्या उन्हाचा कवडसा आत पडला होता. त्या वळणापाशीच ते थांबले. गुहेच्या अगदी शेवटच्या कपारीवर ती बसली होती.
त्यांचा तपास संपला होता. इथे त्यांचं शेवटचं उत्तर होतं. खडकाला पाठ लावून ती बसली होती. तिच्याजवळ कालचा ससा होता. तिचे डोळे उघडे होते, पण नजर समोर नव्हती, कुठेतरीच होती. त्या निश्चल जागी आवाज नव्हता, हालचाल नव्हती, जीवनच नव्हतं. छातीत अडकलेला श्वास हळूहळू बाहेर आला. गोसावीनं त्या खडकाच्या खोलीत चारी बाजूंना नजर टाकली व त्याचं अंग परत ताठ झालं. एका भिंतीजवळ अंगावर अर्धवट कपडे असलेला एक माणूस उभा होता. त्याला पाहताच मात्र इतका वेळ संयमात ठेवलेलं गोसावीचं शरीर लटलट कापू लागलं, कारण त्या चेहऱ्याची ओळख आपल्याला पटते असं त्यांना वाटत होतं. करणे. दोघं हळूहळू पुढे आले, त्याच्या समोर उभे राहिले. एक पाय पुढे टाकून खडकातल्या त्या स्त्रीकडे मान वळवून करणे उभा होता. धीर करून ते आणखी जवळ आले. करणे केव्हाच मरण पावला असला पाहिजे, पण त्याचं हे निष्प्राण शरीर येथे एखाद्या मेणाच्या पुतळ्यासारखं उभं होतं. अंगावरच्या कपड्यांची फाटून केव्हाच लक्तरं झाली होती. शरीरावरचं मांसही झडायला लागलं होतं आणि धूळ त्याच्या सर्व अंगावर, केसात, डोळ्यात सुद्धा धूळ साचली होती. येथे जास्त राहणं अशक्य होतं. त्यांनी त्या स्त्रीकडे एक नजर टाकली व आले तसेच हलक्या पावलांनी त्या गुहेतून बाहेरची वाट धरली. गोसावीच्या मनात एक भयंकर शिसारी आणणारा विचार आला होता. दोरीवरून वर चढताना त्याचे हात दोनदा निसटले. हवालदारच्या मदतीनं तो कसाबसा वर पोहोचला आणि त्यांनी सामान आवरून बंगल्याची वाट धरली. खडकातली गुहा पाहून गोसावीला कळसूत्री बाहुल्यांच्या खेळाची आठवण झाली होती. सारी बाहुली खेळ सुरू होण्याआधी जशी निष्प्राण अवस्थेत उभी असतात तसे ते प्राणी उभे होते. असं वाटत होतं की ते सारे एखाद्या संकेताची वाट पाहत आहेत. त्या नाटकाचा सूत्रधार तिथे नव्हता. तो उपस्थित झाला की दोऱ्यांनी नाचणाऱ्या कळसूत्री बाहुल्यांसारखी ही सर्वजण हालचाल करायला लागतील. हे किती दिवसांपासून चालू आहे? वर्षानुवर्ष चालत आलं असलं पाहिजे. इस्टेटीवरच्या सर्व प्राणीमात्रांचं काय झालं त्याचं हे उत्तर होतं. जे आधीच सुटून जाऊ शकले नाहीत ते सारे इथे सापडलेत. मग त्यांना मृत्यूनही सुटका नाही. कालचा ससा नाही का, गोळी लागून मरण पावल्यावरही स्वतःच्या पायांनी येथवर पोहोचला होता. पण पण मग काय होतं आणि केव्हा होतं? नुसत्या विचारानं जरी शरीरावर काटा आला तरी हा तपास पुरा केलाच पाहिजे, त्याशिवाय इलाज नाही.
गोसावी साहेब, हे घ्या. हवालदारनं आपल्या जाकिटाच्या खिशातून ब्रँडीची चपटी बाटली काढली होती. गोसावीनं त्या जाळणाऱ्या ब्रँडीचे दोन घोट घेतले. धक्क्यानं विचलित झालेलं शरीर परत ताळ्यावर यायला लागलं. हवालदार, काही कल्पना येते का? इथली? नाही साहेब. तिथं आता काहीही जिवंत नव्हतं, नाही का? नाही, सगळे साफ मुर्दे होते. पण चांदण्यात त्यांच्यात काहीतरी बदल होतो. होय साहेब. त्याला यावेळीच समजलं की कोणत्याही गोष्टीवर हवालदार स्वतंत्रपणे विचार करण्यास, त्यातून निष्कर्ष काढण्यास, त्यावर काही उपाय योजण्यास असमर्थ आहे. म्हणजे ते आता त्याला स्वतःलाच करावं लागणार आहे. वेळ आली की हवालदार कोणतंही काम करण्यास मागे पुढे पाहणार नाही, जीवाला जीव देण्यास तयार राहील याचीही त्याला खात्री पटली होती. हवालदार, बंगल्यापर्यंत जाऊन तू संध्याकाळच्या आत परत येशील? हा साहेब, त्यात काय कठीण आहे. येताना सामान आणायचं आहे. बोला गोसावी साहेब. नीट विचार करून गोसावी म्हणाला, इथे रात्री काय होतं ते आपल्याला पाहायचं आहे. त्याशिवाय हे कोडं उलगडणार नाही. पण हवालदार, इथे धोका आहे. गोसावी साहेब, धोका नाही कुठं. ठीक आहे, बंगल्यावर जा. बाहेरच्या अंगणात कालच्याच जागी दुसरा ससा ठेव. मला याचं वाईट वाटतं पण इलाज नाही. पुढे? येताना पाच सहा बाटल्यांचा केरोसिनचा डबा, स्पिरिटची बाटली व चिंध्या घेऊन ये. आश्चर्य वाटलं असेल तर ते न दाखवता हवालदारनं मान हलवली. उरलेली लसूण घेऊन ये. आणखी काही? आणि आणि तुझं ते तीर्थ आणि अंगाराही घेऊन ये. आणि तुम्ही इथे काय करणार आहात गोसावी साहेब? तुझी वाट पाहत थांबणार आहे. यावर हवालदारनं थंडपणे मान हलवली. नाही, गोसावी आश्चर्यानं म्हणाला. नाही गोसावी साहेब, आज आपण एकत्र राहायला पाहिजे. मी एक पाहिलंय, या सगळ्याचा चंद्राशी काहीतरी संबंध आहे. बरोबर आहे. मग? साहेब, आज चंद्रोदय लवकर आहे. आता चार वाजत आलेत. मला तीन तासाच्या आत तिथवर जाऊन येणं जमलं नाही तर? पण इथे मी काळजीनं राहीन. नाही, एकतर आपण दोघं इथे राहू किंवा दोघं परत जाऊ. एक गोष्ट खरी होती, हवालदार स्वतःच्या जीवाला जपण्याचा प्रयत्न करत नव्हता. त्याचं सारं लक्ष गोसावीवर होतं आणि तेही योग्यच होतं, कारण गोसावीच काल त्या भारणीला सहज बळी पडला होता. हवालदार जवळ नसता तर काय झालं असतं कोण सांगू शकणार. करणे ही असाच नाव सांगून मग हाक येताच बाहेर आला असला पाहिजे. आता मरण पावल्यावरही तो त्या हाकेची वाट पाहत उभा आहे. त्या विचारासरशी गोसावीचं मन शहारलं.
पण हवालदार, पुढे काय होतं ते आपल्याला पाहिलं पाहिजे ना. कसं पाहणार आहात? ती बंगल्यावर जाऊन परत आली की मग आपण दोघं येऊ की. आपण दोघं? का नाही? काल पाहिलं ना आपण, तो ससा दिसताच बाकीचं सारं ती विसरली होती. रायफलचा आवाज सुद्धा तिच्यापर्यंत पोहोचला नाही. तिच्या मागून यायचं. आता हवालदारनं हो असं मानेनं खुणावलं. जरा विचार करून गोसावीनं ते मान्य केलं. त्या वाचून गत्यंतरही नव्हतं त्याला. दोघांनी बंगल्याची वाट धरली. परतीच्या वाटेवर त्यांचं बोलणं असं फारसं झालंच नाही. गोसावीचं मन सैरा वैरा भटकत होतं. विचाराच्या वाटाच इतक्या होत्या की त्यांना नीट दिशाच सापडत नव्हती. पाहिलेल्या साऱ्याच गोष्टी इतक्या विलक्षण होत्या, अनुभवापलीकडच्या होत्या की त्यांना हाताळण्याचा मार्गच सुचत नव्हता. आणि दरवेळी मन एका दगडी भिंतीवर आपटत होतं. हे सारं आहे तरी काय? प्रकरण सात समाप्त. प्रकरण आठ. दोघे बंगल्यावर पोहोचले तेव्हा साडेसहा वाजले होते. रात्री परत बाहेर जावं लागणार होतं. त्यासाठी गोसावीनं आत्ताचा चालण्याचा वेग सावकाश ठेवला होता. रात्रीच्या खाण्याचा विचारही त्यांच्या मनात आला नाही. दोघांनी स्नानं करून घेतली. चहा बनवून त्यात ब्रँडी टाकून घेतला. बाहेर गारवा नव्हता तरीही मधून मधून त्याला अंगावर शिरशिरी उठून गेल्यासारखं वाटत होतं. बरोबर नेण्यासाठी त्यांनी सामान तयार करून ठेवलं. रॉकेल, स्पिरिट, जुने कपडे, टॉर्च. आठ साडेआठच्या सुमारास दोघांनी वरांड्यातली जागा घेतली. चंद्र आकाशात चढला आणि रात्रीचा गार वारा सुटला. त्या वाऱ्यावर झाडीचा दर्प आला आणि त्याचबरोबर आता परिचित झालेलं ते भयंकर हास्य आलं. अंगणात एकदम ताठ बसलेल्या सशाकडे एक शेवटची दयापूर्ण नजर टाकून गोसावी हवालदारच्या मागोमाग आत गेला व दार बंद झालं. ती आली. झाडातून थांबत थांबत हसत हसत आली. सशाला पाहताच ती थबकली व परत खाली बसली व हातापायावर उड्या मारत त्याच्या जवळ आली. त्याच्या भोवती चकरा मारू लागली. तोंडानं त्याच्यासारखे आवाज काढू लागली. त्यानं संरक्षणाचा प्रयत्न केला, पण तो कितीसा असणार? त्याचे हाल गोसावीला पाहावेनात. त्यानं डोळ्यांवर हात ठेवला. मध्येच एक विचित्र आवाज आला. हवालदारनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. गोसावीनं डोळे उघडून समोर पाहिले. तिनं जाळं तोडलं होतं आणि ससा पळून जाण्याऐवजी ताठ बसला होता. आणि मग त्यांची ती जोडी परत झाडीतून गेली, दिसेनाशी झाली. गोसावीच्या मनावरचा भीतीचा पगडा कमी झाला व त्याची जागा आतून धुमसत येणाऱ्या, उफाळून येणाऱ्या प्रखर संतापानं घेतली. त्यांनी तिला एक तासाचा अवसर दिला व मग तयार केलेलं साहित्य पाठीला बांधलं आणि ते तिच्या मागावर निघाले.
आता बाहेर पडणं खरोखर धोक्याचं आहे याची गोसावीला कल्पना होती, पण या वेळेशिवाय काही दिसलंही नसतं. त्यांच्याजवळ अग्नी होता, बंदूक होती, पोलादी शस्त्र होती. याही पलीकडे प्रकरण गेलं तर लसूणही वापरता आली असती एक उपाय म्हणून, पण उपयोगाची खात्री नव्हती. देवाचा अंगारा व तीर्थही होता, पण मागे बसून काहीच साध्य झालं नसतं. स्वतः पुढाकार घेतल्याशिवाय या प्रकाराचं रहस्य समजणं शक्य नव्हतं. चांदणं स्वच्छ पडलं होतं, वाट त्यांच्या ओळखीची झाली होती. शिवाय मधून मधून वाऱ्यावर तिचं ते हास्यही कानावर येत होतं. रात्री बाराच्या सुमारास ते टेकडीच्या पायथ्याशी पोहोचले. गोसावी साहेब, थोडीशी. हरकत नाही हवालदार, दे, सांगता येत नाही पुढे काय येते. त्यांनी टेकडी चढायला सुरुवात केली. आता धोका होता आणि त्याच्या प्रतिकारासाठी त्यांची मन, शरीर सावध होती, तयार होती. ते माथ्यावर पोहोचले. परत त्यांना तो घाण वासाचा भपकारा आला. सकाळच्याच वाटेनं ते चालत राहिले. वाऱ्यावर तरंगत तो वास आला, तो हसण्याचा आवाज आला आणि आणखीही एक आवाज आला. त्याची व्याख्या करता येत नव्हती, कल्पना करता येत नव्हती. पुढे काय होतं याची थोडीशी कल्पना असल्यामुळे गोसावीच्या मनात एक विचार आला. माणसांचा खूप मोठा जमाव जरी काही न बोलता उभा राहिला तरी त्यांच्यातून असाच अस्पष्ट अहेतुक आवाज येत असतो. ते पुढे आले, आता सावकाश, अजिबात आवाज न करता. खडकाचा शेवटचा उंचवटा त्यांनी ओलांडला आणि समोर नजर टाकली. त्या खडकाच्या रिंगणातल्या समुदायात एकदम बदल झाला होता. दुपारच्या त्या निर्जीव निश्चल अशा अवशेषात कुठली तरी अघोरी चेतना आली होती. सर्वत्र हालचाल सुरू झाली होती. वरून चंद्रप्रकाश पडला होता व या जागी त्या प्रकाशाला वेगळंच रूप आल्यासारखं वाटत होतं. तो जणू काही या सर्वांच्यात साठवला जात होता. सर्वांना जणू काही चैतन्य देत होता, शक्ती देत होता. ती तर तेथे होतीच, हसत हसत त्यांच्यात मिरवत होती. ज्यांना शक्य होतं ते तिच्या मागोमाग फिरत होते, पण काही जणांना तेही शक्य नव्हतं. ते होते तिथेच जागच्या जागी हालचाल करत होते. आयुष्याच्या या भ्रष्ट नकलेकडे गोसावीला पाहावेना. भीतीने, शिसारीनं, अनुकंपेनं त्यानं मान फिरवली. ते अमानवी नृत्य चालूच राहिलं, मिनिटामागून मिनिटं, तासामागून तास.
जोवर त्या जागी चंद्रप्रकाश पडत होता तोवर चालू राहिलं. पण या साऱ्याचा अर्थ काय, हेतू काय, या प्रश्नांना गोसावीजवळ त्यावेळी तरी उत्तरं नव्हती. एवढी गोष्ट नक्की की ही जागा सृष्टीतील, निदान पृथ्वीवरील प्राण्यांना घातक होती. पृथ्वीवरील त्यांचं आयुष्य संपतं व नवीनच काहीतरी सुरू होतं. त्याचं कारण गोसावीला कळत नव्हतं, पण एक गोष्ट उघड होती, या नवीन नकली आयुष्याला मर्यादा नव्हती, त्यापासून सुटका नव्हती. मृत्यूही त्यातून कोणास वाचवू शकत नव्हता. अंगावरचं मांस झडलं, हाडं ठिसूळ होऊन गेली, विच्छिन्न होऊन पडली तरी या आसुरी नाचापासून मुक्ती नव्हती. कुणी सांगावं, या साऱ्यांचे हताश, निराश, वंचित आत्मेही आपल्या शरीराची ही विटंबना पाहत येथे घोटाळत असतील. ती हसत होती, त्यांच्यात फिरत होती व तिच्या मागोमाग ते सारे पशु, पक्षी, जनावरं, माणसं सारे फिरत होते. याला काही अर्थ होता का? निदान मानवी मनाच्या आकलनातला अर्थ होता का? आपले अर्थ, आपले संस्कार, आपले संकेत यापैकी काहीतरी या ठिकाणी लागू पडणार आहे का? समोरचं दृश्य न पाहून, समोरचे आवाज न ऐकवून त्यानं डोळे घट्ट मिटले, कानात बोटं घातली व तो दूर सरला. हवालदारही त्याच्या मागे आला. हवालदार, हा प्रकार इथे चालतो. होय साहेब. हवालदार, मी दुपारी एक गोष्ट तुला सांगितली नाही. काय साहेब? माझ्या आधी इथे करणे नावाचे गृहस्थ कामासाठी आले होते. मी ते फाईलमध्ये वाचलंय साहेब. हवालदार, करणे या गोंधळात सापडला. दुपारी मी त्याला आत गुहेत पाहिला. साहेब, हे हे करणे मागच नाही नाही, तो जिवंत कसा असेल, मागेच मेलाय. आत उभे होते. निदान त्याचं मृत शरीर उभं होतं आणि तेही आता या बाकीच्या साऱ्यांबरोबर तिच्या मागे फिरत असेल. बाप रे, हॉरिबल. स्टेडी स्टेडी गोसावी साहेब. पण गोसावीला तो विचार असह्य होत होता. एखाद्या तप्त रसासारखा तो त्याच्या अंतर्मनात उकळत होता, त्याच्या अंगाची लाही लाही करत होता. त्यांनी त्या रात्रीच्या उरलेल्या घटिका कशा काढल्या हे सांगणं कठीण आहे. या असह्य विचारापासून, शेजारीच सुरू असलेल्या भयंकर प्रकाराच्या आठवणीपासून एका क्षणाचीही सुटका नव्हती. जेव्हा चंद्र आकाशात कलला, खडकाच्या कडेची काळी सावली हळूहळू खालच्या रिंगणावर पसरायला लागली, तेव्हा कुठे ती राक्षसी हालचाल मंदावली. येणाऱ्या वेगवेगळ्या आवाजांबद्दल भयंकर तर्क बांधायचं गोसावीनं केव्हाच सोडून दिलं होतं. शेवटी चंद्र क्षितिजा आड गेला. पूर्वेकडे लाली पसरली व सर्वत्र शांतता पसरली. तरीसुद्धा उन्ह चांगले वर येईपर्यंत त्यांनी त्या रिंगणात नजर टाकायचं धाडस केलं नाही.
जेव्हा त्यांनी खडकावरून खाली पाहिलं तेव्हा सर्वत्र परत शांतता पसरली होती. खांद्याला खांदा लावून ते सारे अस्थिमय प्राणी रांगांमागून रांगा लावून निश्चल उभे होते. सर्वांची तोंड, माना, डोळे गुहेच्या तोंडाकडे वळली होती. क्षणमात्र त्यांना आलेली विषारी जागृती आता ओसरली होती. गुहेवरची गोसावीची नजर पाहून हवालदार म्हणाला, गोसावी साहेब, तुमचा काय विचार आहे? हवालदार, जिनं कर्णेला इथं हका मारून आणलं, जिनं मला जवळजवळ फसवून माझं नाव सांगायला लावलं होतं, जिनं हे दोन ससे आपल्या डोळ्यांदेखत इथे आणले, जी या सर्वांना काल नाचवत होती आणि इतके दिवस एकटीच्या एकटी या इस्टेटीवर वावरतीये, ती चंद्राकडे पाहून खदा खदा हसणारी अवदसा मी जाळून तिची राख करणार आहे. हवालदार काहीच बोलला नाही. काय हवालदार, गप्प बसलात? साहेब, विचार करत होतो तिला बाहेर हातांनी ओढायची का दोरीनं फास टाकून खेचायची. गोसावीनं त्याच्याकडे क्षणभर आश्चर्यानं पाहिलं आणि मग त्याही अवस्थेत गोसावीच्या चेहऱ्यावर अर्धवट हास्य उमटलं. शेख हवालदार, तुला बरोबर आणलं हे किती योग्य झालं. काल रात्रभर आपल्याला झोप मिळाली नाही ही गोष्ट ते दोघे आता पार विसरले होते. कड्याला दोरी लावून त्यावरून दोघे खाली उतरले. आसपास पाहत बसण्यात काही अर्थ नव्हता. सर्वत्र शांतता, निस्तब्धता होती. गुहेच्या दारातून दोघे बरोबरच आत शिरले. त्याच त्या रांगा दोन्ही बाजूस खड्या होत्या. तिकडेही ते पाहत बसले नाहीत. आतल्या दालनात त्यांनी पाय टाकला. आत कवडसा पडण्याइतकं ऊन आज अजून वर आलं नव्हतं. आत संपूर्ण अंधार होता. टॉर्चच्या प्रकाशाचा झोत तिच्यावर पडला. ती कालच्यासारखीच खडकाला पाठ लावून बसली होती. तिच्याजवळ दुसरा ससा बसला होता. ती अर्थात निश्चल होती, निष्प्राण अवस्थेत होती. पण तिला हलवायचा विचार गोसावीच्या शरीरावर काटा उभा करत होता. त्यातून सुटका नव्हती. ते व्हावयासच पाहिजे होतं तरी सुद्धा. काय करायचं हवालदार? गोसावी साहेब, हिला ओढून बाहेर नेऊ, तिथं सोपं जाईल. पण कसं? दोरीचा फास टाकला तर चालेल का? हवालदार, मला मला हरकत दिसत नाही. हातांनी काय किंवा दोरीनं काय, ते हलणारच आहे. निदान आपण जरा दूर तरी राहू. ठीक आहे, जरा सरका, मला थोडी जागा द्या. दोरीच्या टोकाला कडी करून हवालदारनं गाठ मारली आणि अंदाज घेऊन दोरीची वेटोळी हातात घेतली. गोसावीनं दोन्ही टॉर्च हातात घेऊन समोर प्रकाश धरला. हवालदारनं टाकलेला फास नेमका तिच्या डोक्यावरून खांद्यावर पडला व अडकला. हवालदारच्या हातातली दोरी ताठ झाली. ओढू गोसावी साहेब?